तर आपण बघणार आहोत दिवसभरातल्या महत्त्वाच्या 100 हेडलाईन्स. विधानभवनामध्ये आपण उद्धव ठाकरेंना मस्करीमध्ये ऑफर दिली. उद्धव ठाकरेंना ऑफर देण्याचा प्रश्नच नाही, मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्पष्ट. उद्धव ठाकरेंचा पक्ष शरद पवारांनी फोडला. पक्ष फोडलेल्या पवारांना सोबत घेऊन ते मुख्यमंत्री बनले. एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत फडणवीसांचं भाष्य. उद्धव ठाकरे आणि eknath shinde पुन्हा एकत्र येण्याची शक्यता कमी, मुख्यमंत्री फडणवीसांचा अंदाज. तर राजकीय मजबुरीतून ठाकरे बंधू एकत्र येत असल्याचंही विश्लेषण. ठाकरेंच्या एकत्र येण्यानं अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी केला पलटवार. आमच्या सोबत आलेल्यांच्या चौकशा सुरूच राहणार, एका मुलाखतीत मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. निशिकांत दुबेंचं वक्तव्य चुकीचंच, पण त्यांना महाराष्ट्रामध्ये आल्यास पूर्ण संरक्षण देऊ, फडणवीसांची ग्वाही. तर ज्याला मराठी येत नाही त्यांना मारणं योग्य नाही, फडणवीसांकडून स्पष्ट मत व्यक्त. हिंदी भाषिकांना मारणाऱ्यांचं राजकारण चालणार नाही, भाजपच्या निशिकांत दुबेंनी ठाकरे बंधूंना पुन्हा डिवचलं. तर भाषेचं राजकारण बघू मनाला वेदना होत असल्याचं दुबेंचं वक्तव्य. कल्याण डोंबिवली निवडणुकीमध्ये स्वबळावर लढण्याचे संकेत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिले. विकासाचं ग्रहण दूर करण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजपचा महापौर बसवावा लागेल, रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य. जळगावात झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मंत्री गिरीश महाजनांनी उत्तर महाराष्ट्रातील महापालिका स्वबळावर लढवण्याचे दिले संकेत. महापालिका निवडणुकीमध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळवायच्या आहेत, त्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, गिरीश महाजनांचा सल्ला. shiv sena ठाकरे सेनेचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत केला प्रवेश. ऐन महापालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. रमी खेळणाऱ्यांना क्रीडा खातं मिळालं, आता शिरसाटांना अर्थ खातं मिळणार, आदित्य ठाकरेंचा खोचक टोला. मेघदूत बंगल्याच्या गृहप्रवेशावेळी मंत्री शंभूराज देसाई आणि त्यांच्या मातोश्रींना अश्रू अनावर. मेघदूत बंगल्यावर देसाईंचं बालपण गेले होतं. आजोबा स्वर्गीय बाळासाहेब देसाईंना सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मिळाला होता मेघदूत बंगला. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी पुन्हा एकदा महायुतीला दिला घरचा आहेर. विधानसभेवेळी गुहागरमध्ये आपल्या 3 सभा झाल्या असल्या तरी भास्कर जाधवांचा पराभव निश्चित होता, कदमांचं वक्तव्य.
राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांची ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी. रोहित पवारांकडून व्हिडिओ शेअर. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोरी गावातला व्हिडिओ. मोलमजुरी करणाऱ्या सामान्य महिलांचा ग्रामसेवक छळ करत होता. ज्या भाषेत त्याला कळतं त्याच भाषेत समज दिली, मेघना बोर्डीकरांचं स्पष्टीकरण. वसतिगृहासाठी कितीही कोटी मागा, लगेच मंजूर करू. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचं वादग्रस्त विधान. संजय शिरसाटांच्या वक्तव्याचा माध्यमांनी पराचा कावळा केला, अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. तर शिरसाटांच्या वक्तव्याचा चुकीचा संदर्भ दाखवल्याचा मिटकरींचा आरोप. पर्यावरण खात्याला स्वतःचा निधी नाही, दंडाच्या रकमेतून निधी जमा होतो. खात्यातल्या निधीवरून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंकडून खदखद व्यक्त. सावली बारवरील कारवाईचा प्रकरणामध्ये रामदास कदमांनी मोठा आरोप केला. योगेश कदमांची बदनामी करण्यासाठी सावली बारवर जाणीवपूर्वक कारवाई करण्यात आली, कदमांचा आरोप. केंद्रीय मंत्री nitin gadkari ना त्यांचं वर्धा रोडवरचं घर उडवण्याची मिळाली धमकी. दरम्यान गडकरींच्या घराबाहेरील सुरक्षेत वाढ, धमकी देणाऱ्या व्यक्तीला सिव्हिल लाईन भागातून अटक. मराठा आंदोलक manoj jarange patil असलेल्या लिफ्टचा झाला अपघात. पहिल्या मजल्यावरून लिफ्ट थेट जमिनीवर आदळली. मनोज जरांगे हे फक्त sharad pawar आणि रोहित पवारांच्या हातातला बाहुला आहे. त्यांच्या आडून रोहित पवार मराठा कार्ड खेळतायत, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केला आरोप. महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये सरकारनं एसटीची स्थापना केली, त्यानंतर एसआयटीचे प्रमुख आज बीडमध्ये दाखल झालेत. कुमावत साहेबांनी आरोपीला अटक करून आपल्याला न्याय द्यावा अशी मागणी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली. मुंबईमध्ये युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णींचा साखरपुडा संपन्न. साखरपुड्याच्या कार्यक्रमामध्ये पवार कुटुंबीय आले एकत्र. नाशिकमध्ये कोकण गोदावरी नदीजोड प्रकल्पाच्या कार्यालयाचं आज उद्घाटन. नदीजोड प्रकल्पाच्या कार्यक्रमामध्ये मंत्री छगन भुजबळ आणि माणिकराव कोकाटे दिसले एकत्र. काही मित्र हे सापासारखे डंख मारणारे असतात, मैत्री दिनाच्या दिवशी राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींचं वक्तव्य. मैत्री दिनानिमित्त बीडचे खासदार बजरंग सोनवणेंनी धनंजय मुंडेंना दिल्या शुभेच्छा. धनंजय मुंडेंची प्रकृती चांगली व्हावी आणि ते लवकरात लवकर मैदानात यावेत अशा शुभेच्छा बजरंग सोनवणेंनी दिल्या. पुण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून फ्रेंडशिप डे साजरा. शिक्षणासाठी परराज्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना मराठीतून दिलं शुभेच्छापत्र. उद्या मनसेचा मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा. सकाळी 10 वाजता रंगशारदा सभागृह वांद्र्यामध्ये मेळाव्याचं आयोजन. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मेळावा. shiv sena खासदार नरेश म्हस्के यांनी मनसे नेते आणि दिग्दर्शक अभिजित पानसे यांच्या नाटकाच्या तालमीला दिली भेट. अभिजित पानसे आणि भालचंद्र कुबल यांनी प्रसिद्ध आणि अजरामर मराठी नाटक घाशीराम कोतवाल हिंदीतून पुन्हा आणलं रंगभूमीवर. मराठीतील ही अजरामर कलाकृती आता हिंदी प्रेक्षकांना देखील अनुभवता येणार. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाची हत्तीण परत करा यासाठी आत्मक्लेश पदयात्रा, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाची हत्तीण परत करा यासाठी आत्मक्लेश पदयात्रा, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी. कोल्हापूरच्या महादेवी हत्तीणीबाबत लवकरच आनंदाची बातमी मिळेल, खासदार धैर्यशील मानेंचं वक्तव्य. महादेवी हत्तीणीसाठी नांदणी ते कोल्हापूर पदयात्रा काढण्यात आली. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार अशोक माने आणि माजी आमदार प्रकाश आवाडे यांना आंदोलकांच्या संतापाचा करावा लागला सामना. सोलापूरच्या माळशिरसमधील मगराचे निमगाव या ठिकाणी वावडी महोत्सवामध्ये कोल्हापूरची महादेवी हत्तीण चर्चेत. 30 फुटी वावडीवर महादेवीबाबतचा भावनिक संदेश, 40 वर्षांची साथ आता कशी सोडू असा वावडीवर उल्लेख. किरीट सोमय्या यांनी फरासखाना आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याला दिली भेट. यावेळी अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली. मुंबईत ॲप बेस बस सेवा बंद करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी दिल्यानंतरही सिटी फ्लो बस सेवा सुरू, मग उबर सेवेला परवानगी का नाही, उबर चालकांचा सवाल. कबूतरखान्यावरील कारवाईच्या निषेधार्थ जैन समाजाकडून शांतीदूत यात्रा. फक्त पशुपक्ष्यांना टार्गेट का केलं जात आहे, यात्रेदरम्यान समाज बांधवांचा सवाल. कबूतरखाना बंदीवरून मंत्री मंगलप्रभात लोढांचं मुंबई महापालिका आयुक्तांना पत्र, पक्षीप्रेमी आणि नागरिकांच्या मागणीची दखल घेण्याची केली विनंती. मुंबईतील वेलिंग्टन हाईट्स या इमारतीचे 18 मजले बेकायदा, इमारतीमधील 17 ते 34व्या मजल्यावरील घरं रिकामी करण्याचा आदेश कायम. मुंबईतील कांजूर डम्पिंग ग्राउंडसाठी सर्वोच्च न्यायालयात धाव. पालिकेनं डम्पिंग ग्राउंडसाठी पर्यायी जागा शोधण्याला सर्वोच्च न्यायालयानं दिली होती स्थगिती, मात्र आता पुन्हा स्थगिती मागे घेण्याची मागणी. मध्य रेल्वेवर 15 डब्यांच्या लोकल वाढवण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरील फलाट क्रमांक 5 आणि 2ची लांबी वाढवण्यात येणार. आरे मेट्रो स्टेशन ते फिल्म सिटी दरम्यान रोपवे उभारणार, मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनचा प्रस्ताव. रोपवेचा संजय गांधी नॅशनल पार्कपर्यंत विस्तार करण्याचाही विचार. पर्यटक आणि फिल्म सिटीतले कामगार आणि प्रवाशांना फायदा होणार. पुणे पोलिसांकडून 3 मुलींना चौकशी दरम्यान मारहाण. 3 मुलींचा पोलिसांवर आरोप. सासरच्या छळाला कंटाळून विवाहित मुलगी मैत्रिणीकडे पुण्यात आली होती. त्यानंतर विवाहितेच्या सासरकडून संभाजीनगरमध्ये हरवल्याची तक्रार. रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यामुळे वाचला प्रवाशाचा जीव. पुणे रेल्वे स्थानकावरची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. पांडुरंग चव्हाण असं रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याचं नाव. पिंपरी चिंचवडमध्ये जिममध्ये व्यायाम करताना तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. पाणी पिऊन पुन्हा व्यायाम करू लागल्यानंतर तरुण अचानक खाली कोसळला.
नाशिकच्या सातपूर भागामध्ये एका खासगी शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या वादामध्ये एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू. बाकावर बसण्यावरून शाळकरी मुलांमध्ये वाद आणि त्यातून हा प्रकार घडल्याचं समोर. या प्रकरणी पोलिसांनी 2 विधी संघर्षित बालकांना घेतलं ताब्यात. पुरंदरमधील जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असलेल्या मावळीमध्ये 68 वर्षांच्या भावानं आपल्या 83 वर्षांच्या भावाची केली हत्या. 1 ऑगस्टला मयत ज्ञानदेव भामे यांचा मृतदेह बाजरीच्या शेतामध्ये आढळला. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याच्याकडून अधिक तपास सुरू. वाशिमच्या मालेगावमध्ये 20 वर्षीय तरुणीवर 2 महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार. पीडित मुलीच्या तक्रारीवरून जवळका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल, आरोपी अटकेत. पुण्याच्या शिरूरमधील कोरेगावमधील पतसंस्थेवर दरोडा टाकण्याचा प्रयत्न फसला. घटना सीसीटीव्हीत कैद. पतसंस्थेची मजबूत तिजोरी फोडण्यामध्ये दरोडेखोरांना अपयश. नाशिकमधील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक नरेश कारडा यांना अटक करण्यात आली आहे. चेक बाउन्स प्रकरणामध्ये उत्तर प्रदेशातील न्यायालयानं अटक वॉरंट केलं होतं जारी. हिंगोलीतील धामणगावच्या शिवारामध्ये 6 ते 7 जनावरांचे अवयव फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. पुरंदा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत केली तपासणी. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी कापून टाकलेल्या जनावरांच्या अवयवांचे नमुने प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवले. माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या पारोळा तालुक्यातील राजवड गावातील बंगल्यामध्ये चोरी. लाखो रुपयांचे दागिने घेऊन चोरटे पसार. मात्र चोरी करताना चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. भंडाऱ्यात 3 दुकानांमध्ये चोरी. मोबाईल शॉपी फोडून 15 लाखांचे मोबाईल केले लंपास, तर 2 सोन्याच्या दुकानातून 3.25 लाखाच्या सोन्या चांदीचे दागिने चोरले. टेलिग्रामवर जॉब देण्याच्या नावाखाली नागरिकांची फसवणूक करणाऱ्याला इंदूरमधून अटक. खात्यातून तब्बल 6,09,884 रुपयांची ऑनलाईन फसवणूक. पुढील तपास ओशिवरा पोलिसांकडून सुरू. मुंबईच्या वांद्रे पश्चिममधील पाली हिल रोड परिसरामध्ये अपघात. भरधाव वेगानं जात असलेल्या बाईकची कारला धडक. बाईक चालक गंभीर जखमी. वाशिमच्या कारंजा दारव्हा मार्गावर बोलेरो पिकअपची 2 दुचाकींना धडक. भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील दोघांचा मृत्यू, तर 2 जण गंभीर जखमी. वाशिम समृद्धी महामार्गावर उभ्या ट्रकला मागून येणाऱ्या भरधाव ट्रकची धडक. अपघातामध्ये भरधाव ट्रक चालकाचा जागीच मृत्यू. ठाण्यातील कशेळी खाडीमध्ये एका व्यक्तीनं मारली उडी. 53 वर्षीय व्यक्तीनं खाडीत उडी मारल्याची माहिती समोर. संबंधित व्यक्तीचा शोध सुरू. जाहिरातींचे बोर्ड बदलताना विजेचा धक्का लागल्यामुळे सोलापूरमध्ये दोघांचा मृत्यू. सोलापूरच्या MIDC परिसरातली घटना. बीड जिल्ह्यातील 656 गावामध्ये स्मशानभूमी नाही. मृतदेहावर उघड्यावर करावे लागतात अंत्यसंस्कार. तर यापूर्वी बांधण्यात आलेल्या स्मशानभूमीची ही दुरवस्था, निधी उपलब्ध करून देण्याची मागणी.
सिंधुदुर्गातील सावंतवाडीमधील गांधी चौकामध्ये अघोरी कृत्य. मुख्य रस्त्यावर लिंबाला टाचण्या टोचून नारळ, हळद आणि कुंकू ठेवल्यामुळे गडबड, कारवाईची मागणी. गडचिरोलीच्या एटापल्लीतल्या पेंदुळवाडीमध्ये रुग्णवाहिकेअभावी खाटेवर झोपवून रुग्णालयात नेलं. घटनेमुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी आणि दिरंगाई पुन्हा एकदा समोर. मुंबईमध्ये काळाचौकीच्या महागणपतीचा भव्य आगमन सोहळा. हजारो गणेश भक्तांची बाप्पाच्या आगमनाला उपस्थिती. ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पाचं उत्साहात स्वागत. मुंबईच्या लोअर परळ मूर्ती कारखान्यातून सुरतच्या विघ्नहर्त्या गणपती बाप्पांची सुरतला जाण्यासाठी ते बाहेर निघाले. तब्बल 15 ते 20 तासांचा प्रवास करून सुरतचे विघ्नहर्ता सुरतमध्ये विराजमान होणार. मुंबईच्या लोअर परळ भागामध्ये गणेश भक्तांची मोठी गर्दी. कारखान्यातून बाप्पा निघत असताना आगमनासाठी भक्तांची गर्दी. विदर्भात काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. पुढील 3-4 दिवस विदर्भामध्ये पावसाची शक्यता. मनोरवाडा भिवंडी 64 किलोमीटरच्या महामार्गाची दुरवस्था. सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचा चालकांचा आरोप. पुण्याच्या भोरमधलं भाटघर धरण भरलं. पुणे आणि सोलापूर जिल्ह्याच्या पाणी प्रश्न मिटला. दरम्यान धरणाचे दगडी दरवाजे आणि या दरवाजांमधून ओसंडणारं पाणी पर्यटकांसाठी ठरतंय आकर्षण. भंडाऱ्यातील साकोली तलाव फुटल्यामुळे 50 लाखांच्या मासोळ्या गेल्या वाहून. मासेमारी करणाऱ्या बांधवांच्या 176 कुटुंबांवर आर्थिक संकट. भंडाऱ्याच्या साकोलीतील तलाव फुटून झालेल्या महसूल, कृषी आणि मत्स्य विभागाच्या पथकाकडून नुकसानीचं सर्वेक्षण. अनेक एकरातील शेती अक्षरशः खरडून निघाली, तर शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली. सांगलीच्या कृष्णा नदीपात्रामध्ये पुन्हा मळी मिश्रित पाणी. नदीच्या पाण्याला प्रचंड दुर्गंधी. नदीकाठच्या साखर कारखाने गळी मिश्रित पाणी नदीत सोडल्याचा आरोप. नागरिकांची प्रदूषण मंडळाकडे तक्रार. वर्ध्यामध्ये पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ. दरम्यान यापूर्वी शेतकऱ्यांना विम्याचा लाभ मिळाला नाही. तसंच पीक विमा शेतकऱ्यांसाठी नाही तर विमा कंपनींसाठी लाभाचा काँग्रेसची टीका. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा. कुलगाममध्ये सुरक्षा दलाचं मोठं ऑपरेशन. संपूर्ण परिसराला घेराव घालत सर्च ऑपरेशन सुरू. उत्तर प्रदेशच्या गोंडामध्ये भीषण अपघात. अनियंत्रित बोलेरो कालव्यात बुडून 11 जणांचा मृत्यू. बोलेरोमध्ये 15 जण प्रवास करत होते. मुख्यमंत्री योगींकडून मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये पूरस्थिती. गंगा आणि यमुना नद्यांचं पाणी रहिवासी भागात घुसलं. जनजीवन विस्कळीत. वाराणसीमध्ये गंगा आणि वरुणा नदीनं धारण केलं रौद्ररूप. किनाऱ्यावरील घरांमध्ये पाणी शिरलं. जनजीवन विस्कळीत.
ढगफुटीमुळे हिमाचल प्रदेशमधील मलाणा 1 जलविद्युत प्रकल्पाचं मोठं नुकसान. मलाणा गावाकडे जाणारा रस्ता बंद. पंतप्रधान मोदींनी घेतली राष्ट्रपती मुर्मूंची भेट. राष्ट्रपती भवनमध्ये दोघांमध्ये चर्चा.